नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित माध्यम सेमी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. Question number 1, solve the problems. Write the given number in expanded form. विस्तारित रूपात संख्या लिहायची आहे. 900 plus 80 plus 6. इथे 80ला 800 शून्य जास्त झालेला आहे, तो शून्य लिहू नका. 2 question, write in the words. 263 लिहून दिलेले आहे. संख्या व्यवस्थित पहा. राईट इन the number, चित्र दिलेले आहेत. 100 प्लेस, टेन्स प्लेस आणि युनिट प्लेस लिहायचे आहेत. 642 आणि सेकंड 154. Next question, solve the subtraction. वजाबाकी करायची आहे 3 गुणांसाठी. इथे 3 एक्झाम्पल दिलेले आहेत, उत्तरेसुद्धा लिहून दिलेली आहेत. विद्यार्थ्यांनी ही दिलेली तिन्ही उदाहरणे वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत, सोडवायचे आहेत आणि उत्तर बरोबर येते का ते पाहायचं आहे. यानंतर बी क्वेश्चन पहा. Take one number one time and make 3 digit numbers, 1 mark. Answer पहा 768. Question number 3, solve the problems, 2 marks. Numbers दिलेले आहेत, असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम आणि डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे उतरता क्रम. तिन्ही एक्झाम्पल इथे व्यवस्थित सोडवून दिलेले आहेत, ती पहा. या पण उदाहरणांचा वहीमध्ये सराव करा, सर्व नंबर्स लिहून घ्या, चढता उतरता क्रम लिहून काढा आणि उत्तर बरोबर येते का ते पहा. यानंतर पुढील प्रश्न पहा. Complete the chart, 4 marks. Figure दिलेले आहेत, डायग्रॅम, फिगर नेम लिहायचं आहे. पहिली आकृती जी आहे ती रेक्टँगल आहे, दुसरी स्क्वेअर, तिसरी ट्रँगल आणि चौथी रेक्टँगल, पाचवी सर्कल आणि त्यांचं स्पेलिंग लिहायचं आहे. इथे स्पेलिंग लिहून दिलेलं आहे, व्यवस्थित पहा, स्पेलिंग पाठ करा. Question number 4, solve this problem. Addition सोडवायचे आहे, बेरीज करायची आहे 2 गुणांसाठी. 125 plus 144, answer 269. Second 513 plus 365, answer 878. B question, solve the problem big and small, 2 marks. Smaller number आणि बिगर नंबर लिहायचे आहेत. 8 5मध्ये smaller number 5, bigger number 8 आहे. 57 आणि 25 यामध्ये 25 स्मॉलर आहे, 57 बिगर नंबर आहे. सी क्वेश्चन, सॉल्व दिस. 5 नोट दिलेल्या आहेत 20 रुपयांच्या.
त्यांची जर आपण बेरीज केली तर 100 रुपये होते. म्हणून 5 notes of 20 rupees each makes 100 rupees, that is 100, म्हणजेच 100 रुपये होतात. व्यवस्थित पहा. त्यानंतर डी क्वेश्चन पहा. Solve this addition, 1 marks. ॲडिशनचं एक्झाम्पल आहे, ते सोडवायचं आहे. 202 plus 14 plus 11 मांडणी करून दाखवलेली आहे. आन्सर आलं 247. 202 plus 34 plus 11 आहे. आन्सर 247. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद.